हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. जसं की मी शॉर्ट व्हिडिओ डेली टाकतच आहे, तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे माझ्या भावाच्या लग्नासाठी मी कोकणात आली आहे आणि कोकणातल्या लग्नाच्या ज्या काही पद्धती असतात ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. आणि यापुढेही शक्य झाल्यास अजून थोडे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, पण होत नाही आहेत, पण बघू. तर इकडे ना मी भावाच्या लग्नाला तांदूळ निवडतात ना त्या दिवशी हे सगळं चाललेलं, म्हणजे घरी तांदूळ निवडायचा कार्यक्रम होता. हॉल लग्न तर हॉलवर आहे, पण ह्या छोट्याशा प्रथा असतात त्या कराव्या लागतात. तरी ते मी देवाला पहिलं नमस्कार केला, म्हणजे जे काही असतं कोकणात आंब्याची पानं विडे वगैरे ठेवतात, तसं मग त्यांना हळदी कुंकू वगैरे वाहायचं. मग माझी आजीच सवाष्ण गेली आहे, त्याच्यामुळे मग तिच्या नावाने एका बाईची ओटी भरायची, हळदी कुंकू वाहायचं, मग तिला हिरवा चुडा वगैरे भरायचा, असं सगळं केलं जातं. आणि घरातली मोठी मुलगी म्हणून शक्यतो मी करते आणि माझ्या बहिणीही करतात, पण आता एका छोट्या बहिणीला मुलगी झाली आहे आत्ता तीन साडेतीन महिन्याची आहे ती, आणि दुसरी घरात काम करत होती. तर म्हटलं आपणही करूया, छान असं सगळं, आणि मला आवडतं. आणि बायका येणार होत्या बऱ्याच तांदूळ निवडायला, त्यांना बांगड्या भरायचा कार्यक्रम करायचा होता आणि मंडप घालायलाही गावातली मुलं आलेली. माझ्या घरात सगळे नातेवाईक, माझी पाहुणे सगळे, माझ्या बहिणी, त्यांचे अजून छोटे त्यांची मुलं, अजून नातेवाईक, अशी बऱ्याच गोष्टी आली आहेत. माझा मामा मामी अशी बरीच जणं आली आहेत. त्यामुळे मग पूर्ण घर असं भरलेलं आहे, गजबजलेलं आहे. त्याच्यामुळे छान वाटतं घरात माणसांचा असा पूर्ण राबता आहे लग्नाच्या निमित्ताने. आमच्या तीन बहिणींची लग्न आईवडिलांनी छान केली आणि आता हे माझ्या भावाचं लग्न. ज्या बांगड्या भरणाऱ्या ताई होत्या ना त्यांना आम्ही घरी बोलवलं फर्स्ट टाईम. आमच्या लग्नामध्ये आम्ही बाहेर जाऊन बांगड्या भरल्या, पण म्हटलं आता हा भावाचं लग्न एका एकुलता एक इथे छान असं मस्तपैकी करूया, सगळ्या चालीरीती छान करूया. त्यानंतर शास्त्राला म्हणून थोडेसे तांदूळ निवडले. हा नवरा, त्याने हळदी कुंकू वाहायचं त्या तांदळाच्या राशीला आणि मग ओवाळायचं वगैरे, आणि मग नंतर बायका तांदूळ निवडायला सुरुवात करतात. एक असं एकंदर कार्यक्रम करतात सगळे लोकं. प्रत्येक गावाच्या प्रथा वेगळ्या असतात, चालीरीती वेगळ्या असतात आणि छान वाटतं पण अशी सगळी लोकं जमतात. आणि मला वाटतं आपल्या पुढची पिढी ह्या गोष्टी करेल न करेल माहीत नाही, पण आत्ता आपण करतो आहे तर मग त्या गोष्टी म्हटलं व्हिडिओच्या माध्यमातून आपण साठवूया, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला बघता येईल की आपण काय करायचं ते. कारण मला वाटत नाही की पुढची पिढी ह्या सगळ्या गोष्टी करेल असं, कारण हॉलवर जातो, एका दिवसात लग्न करून येतो. आत्ता आमचंही लग्न हॉलवरच आहे, पण आम्ही हे आपलं थोडंसं करतो आहे जेणेकरून ह्या काही ज्या ज्या जुन्या चालीरीती आहेत ना ते पाळल्या जातील. इथे सगळ्या ज्या बायका बसल्या ना त्यांना म मी हळदी कुंकू लावलं आणि नंतर त्यांना चहा नाश्ता वगैरे दिला. त्यानंतर तिथे माझे वडील शेतकरी आहेत, त्याच्यामुळे शेती रिलेटेड काही गोष्टी असतात ना तर ते क केले जातात. तर कृषी अधिकारी मॅडम आलेल्या डेमो देण्यासाठी आणि आज आमच्या घरी लोकही जमणार होती. मग सगळ्यांना एकत्रच असा एका ह्याचा डेमो दिला. आत्ता भात लावणी चालू होणार आहे, म्हणजे भात पेरायचा आहे, पाऊस पडेल जूनच्या सुरुवातीला. तर तेही झालं. ते मध्ये मी याच्यामध्ये घेतलं नाही ते व्हिडिओ, माझ्याकडून मिस झाला. इकडे आमच्या भाऊजींनी छान असं डेकोरेशन केलं आहे लग्नाचं, मंडप डेकोरेशन मस्त केलं आहे. हे सगळं त्यांनी स्वतःच्या हाताने केलं आहे आणि मस्त वाटतं. माझी आई भरते बांगड्या, खूप मोठ्या आजारातून ती आता थोडी थोडी रिकवर होते आणि ह्या गोष्टीचा मला फार आनंद आहे, कारण मी गेली चार महिने खूप तिच्याजवळ होती आणि हॉस्पिटलच्या वाऱ्या तिला होणारा त्रास हे सगळं सगळं मी अगदी जवळून अनुभवलं आहे. त्याच्यामुळे मला खूप भरून येत होतं त्या दिवशी आणि आत्ताही मला बोलताना असं खूप भरून आला. माझा आवाज तुम्हाला थोडासा रडवेला जाणवेल. हे सगळं आम्ही आमच्या आईच्या आनंदासाठीच करतो आहे. भावाला लग्नही एवढ्यात करायचं नव्हतं, पण आता मग तिला कोण बघणार आणि एकंदर घरच्या गोष्टी सगळ्या बिघडल्या आहेत. घरातली एकुलती एक स्त्री आजारी पडल्यानंतर पूर्ण घर कोलमडलं आहे, तसं आमच्या घराचं झालं आहे आणि आईसाठीच हे सगळं चाललं आहे असं आपण म्हणू शकतो. तर छान असं घरी मंडपचं काम चालू आहे आणि बरेच लोकं मंडप घालायच्या छान असं तयारी करतायत. तर तुम्हाला कोकणातले असे छान छान लग्नाचे व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा, मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतर मित्रमैत्रिणींपर्यंत आणि परत एकदा भेटेल अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय.